होतो सत्य न्यायाचा भंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो.
नशिबाच्या भरवशावर न राहता कष्ट करून जगायचं कसं हे शिकवलं. कुणाच्या पुढे न झुकता ताठ मानेने जगायचं कसं हे शिकवलं. तुमचे खूप खूप आभार शिवाजीराव पाटील साहेब. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या शुभेच्छांनी आजचा हा दिवस एक सण होऊ दे हीच इच्छा. चंदगड विधानसभेचे भाजपचे लोकप्रिय नेतृत्व तसेच भावी आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे असे सर्वांचे लाडके भाऊ शिवाजीराव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपचे श्री नामदेव विष्णू पाटील.
न्यायाचा भंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणबा होतो, राजा माणूस हा दिलदार, लक लक तलवार. होतो सत्य न्यायाचा भंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणबा होतो, राजा माणूस हा दिलदार, लक लक तलवार.